चला आज आपण पीठ पेरून सिमला मिरचीची भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर 4 सिमला घेतल्यात, वजनाने 150 ग्राम सिमला आहेत. स्वच्छ धुवून घ्यायच्यात, पुसून घ्यायच्या, त्याच्यातल्या बिया काढायच्या आहे आणि अर्धा अर्धा इंचाच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. आता तेल गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, ठेचलेला लसूण थोडासा परतून घ्यायचा आहे. हिंग टाकायचा आहे, कापलेला बारीक कांदा टाकायचा आहे आणि भांडं थोडं जाड वापरा म्हणजे भाजी करपणार नाही. चवीनुसार मीठ टाकायचं आणि कांदा चांगला मऊ होईपर्यंत पहिल्यांदा परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये हळद पावडर, धना पावडर, जिरा पावडर 1-1 चमचा, लाल काश्मीरी पावडर 2 चमचे टाकलेले आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण सिमला कापले ना ते याच्यामध्ये टाकायचे आहे. आता चांगलं मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवायचं स्टीलचं आणि 5 मिनिटाची चांगली वाफ काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. काचेचं झाकण अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर पाणी सुटेल. आता याच्यात आपल्याला 2 टेबलस्पून टाकायचं आहे चण्याचं पीठ. 150 ग्राम सिमलाला 2 टेबलस्पून चण्याचं पीठ भरपूर होतं. आता हे चिकटलेलं पीठ आहे ना ते काढून घ्यायचं आहे आणि परत झाकण ठेवायचं आहे. 2-3 मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि परतत राहायचं आहे जोपर्यंत बेसन मोकळं होत नाही तोपर्यंत. त्याच्यानंतर आपल्याला झाकण काढून एक 10 ते 15 मिनटं भाजी सारखी 2-2 मिनिटांनी परतत राहायची, म्हणजे अगदी मोकळी भाजी होते. तर पाहू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. 2 दिवस ही भाजी टिकते, डब्याला सुद्धा नेऊ शकता आणि खूप टेस्टी लागते.